नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
प्रत्येकजण समाजात काही ना काही मदत करत असतो, पण आज या ठिकाणी या दानशूर अवलियाने समाजाला एक आदर्श घालून दिलाय. गावासाठी आपण काहीतरी देणं लागतो, आपणही काहीतरी दिलं पाहिजे. याच उदात्त हेतूने गावातील शाळेला तब्बल 1 कोटी रुपये देऊन समाजाला एक पायंडा पाडलाय. हे गाव आहे कडेगाव तालुक्यातलं येतगाव. अन गावाचा एक व्यक्ती समाजात चांगला बदल घडवू शकतो हे दिसून आलंय. अजूनही समाजातील विविध घटकासाठी, लोकांसाठी खूप काही करायचंय, असे यावेळी दानशूर व्यक्तिमत्व असणारे कडेगाव तालुक्यातील येतगावचे सुपुत्र जितेंद्र मोहिते यांनी बोलताना सांगितलंय. मोहिते हे कायमच समाजकार्यात सहभागी असतात. त्यांनी गावातील शाळेला 1 कोटी रुपये देणगी दिल्याने त्यांचे गावातून सर्वत्र कौतुक होत आहे. लवकरच या कामाचा लोकार्पण सोहळा करण्याचा मानस जितेंद्र मोहिते यांचा असल्याचं त्यांनी सांगितलंय. सध्या देणगी दिलेल्या शाळेचे काम पूर्णत्वास आलंय. Mahesh Pawar, 7 Star News, Vita.